हॅलो हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? जय शिवराय, जय भीम. तर सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीस सहाव्या जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे चौदा एप्रिल आणि आज आहे आमच्या इथे सण. तर मी आज काय काय करणार आहे आणि पहिले बघा, मी टी शर्ट घातली आहे. तुम्ही म्हणाल, ताई आता स्वयंपाक करणार आहे, टी शर्ट घातली. ॲक्च्युली आम्ही सोबत आता व्हिडिओ पण बनवणार आहे. तर मग कसं अं, स्वयंपाक करता करताच होणार आहे, कारण तुम्हाला माहीत आहे मी तशीच व्हिडिओ काढत असतो. आता छोटी वगैरे पण मस्त आले आहे आणि आता मी काय करणार आहे काय नाही, आम्ही तुम्हाला पटकन सांगणार आहे. आणि सगळ्यांना टी शर्ट घेतल्या. छोटीला आवडली छोटी टी शर्ट मस्त. काल तर बाप्पा येईना बुद्ध विहारात धनाना केला, आम्ही गेलो.
व्हिडिओच नाही काढला पण.
शिट यार.
व्हिडिओ काढायलाच नाही भेटला.
हो ना, चला आता पटपट काम करून घेतो.
कशा तुम्ही सगळ्यांना? चौदा एप्रिलच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि आज चौदा एप्रिल आहे. चौदा एप्रिल निमित्त आणि आम्ही खूप म्हणजे खुश राहतो. त्यानंतर आज काय माहीत रश्मीनं काय बनवलं. आणि आमच्या इथं आलेल्या आहे आमच्या मोठ्या ताई.
ताई, नाही केलं ते बंद करून पुन्हा चालू कर.
तर तर अशी गोष्ट आहे मित्रांनो, रश्मी किचनमध्ये काय माहीत काय करून राहिली सकाळपासून आहे. बाप रे बाप, काय काय बनवलं रश्मी आज? हा, आज चौदा एप्रिलच्या निमित्तानं काय बनवलं तू?
आज आपल्या घरी तर सणच असते, दिवाळी असते.
यस.
तर मी आज बनवलं, दाखवा ताट दाखवा.
यस यस एक मिनिट, मी असं करून, वाव.
तर मी आज केली पुरी, पोळी, मशरूमची भाजी, भजे, पापड, अं, बासुंदी आणि वरण.
यस यस वाव, वरण कुठे गेला?
ए, वरण आहे ना, गरम शिजून नाही राहिलं, फोडणी घातलं.
वरण शिजून राहिलं. यस, क्या बात है. वाव, भजे गिजे बम बनवले.
मस्त. भजे. आता आई बाबाला जेवायला देतो, मग तुम्ही जेवा, आहे की नाही?
चलो, बढिया बढिया.
असं आहे बा. चला.
स्वयंपाक गिंपाक चांगली करते पोरगी.
जग वेळ तर येईल नाही मला स्वयंपाक.
बाजूला मंदा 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 मंदा. काय लावलं डोक्याले? हा,
मेहंदी लावली, मेहंदी.
काय
मेहंदी लावली नाही.
मेहंदी काय लावा लागते?
मग चांगलं दिसते का पांढरं खाऊ काय?
आमची बंकूबाई आज रॅली जाणार आहे, डान्स करणार आहे. जयवीर साहेब,
जय.
कसे आहे तुम्ही?
चांगली तब्येत आहे.
चांगले आहे?
हा.
बरं वाटते?
बरोबर.
कडक दिसून राहिले तुम्ही.
हो.
भात राहिला बाबा, आई बाबा भात नाही खात.
अच्छा, बाबा सगळंच खाते.
बाबा, तुम्ही भात नाही खात ना? भात खात, सगळं खाते, भात आणतो मग मी.
हो सर्व.
जेवण करून राहिले आमचे बाबा. चला मस्त जेवण करा.
या ना, जेवण करा. करा ना तुम्ही जेवण.
तुम्ही करा, तुम्ही जेवण केलं म्हणजे आम्ही जेवण केलं
असं होऊ शकत नाही ना.
असं होऊ शकते ना. आतापर्यंत तुम्ही आम्हाला खाऊ घातलं,
हा,
तुमच्यामुळे आम्ही इतकं मोठं झालो,
खरी गोष्ट आहे.
बरोबर आहे. आता मस्त पोटभर जेवण करा, आनंदित राहा, खुश राहा.
बरोबर.
जेवण करून घे ना, तू पण बाबासोबत बसून जा ना. हा फटाफट आंघोळ घेऊन करून जेवण करून मोकळं होऊन जायचं बढिया.
जेव. ताटात घ्यायचं.
गंगूबाईला पण जेवायले. असं आहे मित्रांनो, चौदा एप्रिल मोठ्या नाच आम्ही पूर्ण नाचत गाचत थाटात करतो. आणि कशी आहे आमची चौदा एप्रिल, कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि संध्याकाळी रॅली आहे, धमाल आहे, धाम धाप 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 दुबा दुबा डीजे आहे आणि खूप एन्जॉय करणार आहे. तर तुम्ही पण एन्जॉय करा, तुम्ही पण मजा करा. तोपर्यंत बाय बाय.
तर उद्या चाललो आम्ही आसेगाव पूर्णाला, कार्यक्रम आहे भीम जयंतीच्या निमित्त. तर दाजींना हे जे शर्ट घालतात ना छान, आता मस्त शर्ट नाही म्हणतात कुर्ता, तर त्यांच्यामध्ये त्यांना पांढरा कलर घ्या म्हटलं, त्याच्यातच पांढरा कलर घेऊन घ्या, खूप छान दिसते. डेबऱ्या डुबऱ्या माणसाले. मी घेतलं गुरुला. इकडे तिकडे रस्ता बंद आहे. थांब थांब, इकडे चौकमुळे आणि इकडचाही रस्ता बंद आहे. हिचे पप्पा तिकडे उभे आहे. याला घेतलं. हे माझ्या घराची, मम्मीच्या घराची मागची साईड आहे. इकडे मस्त मंदिर बनवलं आता आमच्या इकडे दादांनी, छान मंदिर बनवलं. भाजी आहे ना स्थापना, भाजी आहे ना अजून? हा हा गाऊनवाली बाई. हा हा आले.
आमचा फोटो काढतो सगळे.
हा घ्या घ्या, या या, हाय हाय करा, हाय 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 हाय
सगळं टेटो पडतो.
हा हाय कर गुरु, हाय कर, हाय.
गुरु आहे का?
चला चला. शुभम आहे. आलो बाबा आम्ही नवरी. जय जय हॅपी बर्थडे. आ काहीच्या तर गर्दी किती आहे तरी. अरे नाही, लोकेशन लोकेशन कुठे गेली? गुरु आला ना, तर विशाखाचा बड्डे तो होता आणि सोबत तुम्हाला माहितीच आहे, आज चौदा एप्रिल पण होती. पहिले आम्ही बाबासाहेबांचा बड्डेचा केक कापून घेतला, तिच्याच हातून कापून घेतला आणि सगळे हो जण होते, मी, रवी, पवनदादा. आणि त्यानंतर आम्ही कापला केक हा विशाखाच्या बड्डेचा. खूप मजा आली, खूप एन्जॉय केला. तुम्हाला माहिती आहे, मुंबईला असताना मी याच्या यांच्याचकडे होती. तर अम, खूप छान वाटलं. रवी होता, शुभम होता आणि <laughs> त्यांच्या हातात जे होते की नाही ते स्पार्क करायचे, ते हेच नव्हते म्हणून राहिले. नंतर मग तिचा केक कापल्यानंतर मग आम्ही गेलो रॅलीत. आम्ही थांबलो अ, आपलं काय म्हणते त्याला, बसस्टँडजवळ. ते बसस्टँडजवळ सगळ्या इथून आलेल्या रॅल्या तिथून पास होतात. मग तिथे आम्ही खूप एन्जॉय केलं आणि मग घरी आलं. तर चला, तुम्हाला रॅली दाखवते कशी झाली. त्यानंतर आम्ही निघालो घरी. साडे दहा, अकरा अकरा साडे साडे अकरा वाजले होते. तुम्ही बघू शकता, रॅली अजूनच चालू होत्या. आणि आजचा व्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.